नमस्कार, मी रुपाली Driver wife vlog मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला तर आज आपल्याला बनवायची मस्त आळूवडी. ते इथे नऊ दहा मिरच्या घेतलेल्या आहेत आणि दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, थोडंसं अद्रक आणि जिरा घेतलं आहे वाटणामध्ये. तर ह्याची पेस्ट आपण करून घेतलेली आहे. ते मी बेसन पीठ घेतले, त्याच्यात थोडंसं मी तांदळाचं पीठही टाकलेलं आहे. एक दोन चमचे मी तांदळाचं पीठ टाकलेलं आहे आणि बेसन टाकलेलं आहे, कारण तांदळाच्या पिठाने वडी छान कुरकुरीत अशी होते. तर थोडीशी इथे साईडला मी तीळसुद्धा घेतलेले आहेत. तर तीळ टाकायचे तर आपल्याला जिरा, ओवा, हळद आणि मीठ टाकायचं आहे चवीनुसार. तर इथे मिक्स एकत्र आता आपल्याला पाणी पाणी वगैरे टाकून आहे ना छानपैकी असं हलवून घ्यायचं. तर मिक्सरच्या भांड्यातच मी थोडंसं तिखटाचं वगैरे होतं म्हणून त्याच्यात पाणी टाकून एक छान पीठ भिजवून घ्यायचं आहे. पीठ जास्ती पातळ नाही भिजवायचं आहे आपल्याला, घट्टसर पीठ भिजवायचे आणि छान मस्त अशी कुरकुरीत अशी आळूची वडी आपल्याला त बनवायची. लागेल तसं थोडं थोडं पाणी मिक्स करायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला पीठ फेटून घ्यायचे, छान भिजून घ्यायचे. ते इथे मी पोळपाट घेतलेला आहे. तर पोळपाटावरती परात ठेवली, म्हणजे परात खाली टेकणार नाही म्हणून. आणि आळूची पानं वगैरे अशी धुवून घेतली, गावाकडनं आळूची पानं आणली होती. आणि साईडचं पाठीमागचे देठसुद्धा छान बारीक असे कट करून घेतलेले आहेत. आता आपल्याला एक असे उलटी सरळ बाजू करून आपल्याला आळूच्या पानांना बेसन लावून घ्यायचे आणि मस्त अशा आपल्याला आळूच्या वड्या तयार करून घ्यायचे. ते हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला आळूचे वडे बिलकुल तुटत नाही. असं काही लोक आहे ना रोल केला का दोरा वगैरे बांधतात आणि मग शिजायला ठेवतात, पण अशा पद्धतीने केले का आळूची वडी अशी खोलतसुद्धा नाही. वडीचा रोल एकदम छान मस्त असा राहतो. हे पहा, आता आपल्याला दोन्ही साईडने असं फोल्ड करायचं आहे, दुमडायचं आहे आणि गोल रोल करून घ्यायचे, थोडंसं बेसन लावत लावत घट्टसा असा रोल करून घ्यायचा आहे. हे पहा, छान मस्त असा आपला रोल बनवून तयार आहे. अशाच पद्धतीने राहिलेल्या सर्व पानांच्या आळूच्या वडीचा रोल तयार करून घ्यायचा आहे. इथे एका डब्याला मी तेल लावून घेतलेलं आहे. कुकरमध्ये शिजवणार आहे. कुकरमध्ये तीन तीन शिट्ट्यांमध्ये छान अशी वडी शिजली जाते, जास्ती वेळ जात नाही. चाळणी शिजवली तरी चालते. तर इथे कुकरला मला डाळ आणि डाळ वगैरे पण लावायची होती म्हणून मी कुकरमध्येच वडी पण शिजवून घेणार आहे. उपवास असले का खूप गडबड होते, त्याच्यामुळे पटकन असं कुकरला शिजवून घ्यायची वडी. हे पहा, दोन्ही साईडनी परत अशाच पद्धतीने वडी आपल्याला फोल्ड करून घ्यायची. मस्त अशी आळूची कुरकुरीत अशी वडी तयार करून घ्यायची. तर ह्या माझ्या एवढ्या पानांचे चार रोल तयार झाले होते. तर कुकरमध्ये पाणी टाकूयात.
तर इथे मी झाकण लावून ठेवलं आहे. हे पहा, भात ठेवते पहिला आणि झाकण लावून घेतले, पण कुकरचं झाकण लागत नव्हतं म्हणून मी वडीवरचं झाकण काढून घेतलं आणि पुन्हा असेच उघडीच ठेवले. काही पाणी वगैरे शिरलं नाही आहे, तर शिरलं नव्हतं वडीमध्ये. आणि एक तीन ते चार शिट्ट्या घ्यायच्या ते. तरी ते काय झालं, गडबड होती, मी डायरेक्टच दाख न दाखवताच मी इथे तळायला घेतल्यात वड्या. छान अशा कुरकुरीत होईपर्यंत वड्या तळून घ्यायच्या ते. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व वड्या तयार तळून घ्यायचे ते. हे पहा, मस्त अशा कुरकुरीत होत आहे ते. छान कुरकुरीत झाल्यानंतर आपल्याला काढून घ्यायचे ते. तर कशी वाटली माझी रेसिपी? आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.